Gamer Rewa, लेखक Abhijit Pendharkar. रोकू शोकू तू माझा बोकू, मी तुझी अ, रोकू शोकू तू माझा बोकू, मी तुझी. रेवा बऱ्याच वेळापासून गाणं जुळवण्याचा प्रयत्न करत होती, पण तिला काही ते जमत नव्हतं. रोकू शोकू तू माझा बोकू इथपर्यंत छान जमलं होतं, पण पुढे मी तुझीवर गाडी अडली होती. विहानच्या रोकूला ती घरी घेऊन येणार होती आणि त्याच्यासाठी एखादं छान गाणं तयार करावं असं तिला वाटत होतं. बराच वेळ प्रयत्न केल्यावरही काही मनासारखं लिहिलं जाईना, तेव्हा तिनं तिची डायरी बाजूला ठेवून दिली. आपला टॅब काढला आणि गेम खेळायला लागली. रेवा कुठेस तू असं विचारत तिची आई बाहेर आली आणि रेवाला गेम खेळताना बघून तिच्यावर चिडली. अगं रोकूला आणायला विहानकडे जायचंय ना आपल्याला, मी तुला सांगितलं होतं रेडी हो, गेम काय खेळत बसलीयस, उठ उठ लवकर चल. आई ओरडायला लागली, पण रेवा ढिम्मच. तू येत नाहीयेस हे विहानला कळवून टाकू का मग? तो त्याचा रोबो दुसऱ्या कुणाकडे तरी ठेवायला देईल, नंतर नको रडत बसूस. आईने शेवटची वॉर्निंग दिली तेव्हा रेवा धडपडत उठली. ए काय ग आई, तू तर डोक्यावरच बसतेस, असं म्हणून कुरकुरत गेम ठेवून आवरण्यासाठी आत गेली. विहानच्या घरी रेवा आणि तिच्या आईबाबांचं छान स्वागत झालं. गप्पा झाल्या. विहानकडून कधी एकदा रोकूला ताब्यात घेते असं रेवाला झालं होतं. नीट जपून ठेव याला, वेळच्या वेळी ह्याला जेवायला द्यायचं, विहानने सूचना केली. जेवायला? रेवा गोंधळून बघायला लागली. म्हणजे ह्याची बॅटरी चार्ज करायची ग, तेच याचं जेवण. विहानच्या या वाक्यावर सगळ्यांनाच हसू आलं. विहान, रोकू माझ्याकडे राहायला येणार आहे तर मला खूप भारी वाटतंय. मी ना त्याच्याबरोबर खूप खेळणार आहे, बॅडमिंटन, फुटबॉल, लपाछपी आणि चेस. रोकू भारी चेस खेळतो, मला माहितीये. खूप.
Sample complete. Ready to continue?